नमस्कार मंडळी, पारू या मालिकेत असं पाहायला मिळत आहे की इकडे अहिल्यादेवी पारूचा विचार करत असतात. त्या म्हणतात की हरीश ही माझी निवड आहे. हरीश असा मुलगा नाही की तो भर लग्नातून पळून जाईल. त्याचा विचार करत असतात. तितक्यात तिथे दामिनी येते आणि दामिनी आगीत तेल ओतण्याचं काम करते आणि सांगते की हरीश पारूला सोडून गेला हे खूप वाईट झालं. याचाच तुम्ही विचार करत आहात ना? तुम्ही तिला मुलगी मानता आणि तुमच्या मुलीचं दुसऱ्यांदा लग्न मोडतंय, तुम्हाला वाईट वाटतंय ना? तेव्हा दामिनी असं सांगते की यात नक्की चूक पारूचीच असणार आहे. हरीश व पारू कधी एकमेकाच्या जवळ आलेच नाहीत, त्यांना एकमेकाबद्दल काहीच वाटलं नाही, त्यामुळे हरीश पारूला सोडून निघून गेला असणार. त्यावेळी दिशाही तेथे येते आणि मला दामिनी आंटीचं बोलणं बरोबर वाटतंय असं म्हणते. अहिल्यादेवीच्या हातात एक चिठ्ठी ठेवते आणि सांगते की ही चिठ्ठी मला हरीशच्या रूममध्ये मिळाली आणि ही चिठ्ठी मी हळदीच्या दिवशी सावित्रीला हरीशला देताना पाहिलं होतं, म्हणजे ही चिठ्ठी नक्की पारूने दिली असणार आहे. यावर अहिल्यादेवीचा राग अनावर होतो. त्याचवेळी सावित्रीला त्या बोलवून घेतात आणि विचारतात, तू हरीशला चिठ्ठी दिली होतीस का? त्यानंतर तेथे हरीशच्या बालपणीचा मित्र आलेला असतो. तेव्हा अहिल्यादेवी सांगतात की आपण यावर नंतर बोलू. तर दामिनी आणि दिशाने आधीच त्याला पैसे देऊन काय बोलायचं आहे याबद्दल सांगून ठेवलेलं असतं. त्याप्रमाणे तो हरीशबद्दल खोटं सांगतो. पारू व हरीशच्या नात्याबद्दल भाष्य करतो आणि सांगतो की पारूचा त्याच्यावर कधी प्रेमच नव्हतं. हे ऐकून तर अहिल्यादेवीचा राग अनावर होतो. त्यानंतर घरातील सगळी मंडळी तेथे जमतात. तेव्हा आदित्य पारूची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो की गावाकडून आलेली मुलगी आहे, त्यामुळे ती अशी बाहेर त्याच्याबरोबर मनमोकळेपणाने बोलणार नाही. पण आम्ही जेव्हा बाहेर गेलो होतो तेव्हा ते दोघे एकमेकाची बऱ्यापैकी काळजी घेताना दिसले. त्यानंतर अहिल्यादेवी पारूला बोलवायला पाठवतात. पारू अहिल्यादेवीसमोर येते तेव्हा पारूला प्रश्न विचारतात, लग्न म्हणजे काय? याचं उत्तर दिल्यानंतर पारूला विचारतात, हरीशवर तुझं खरंच प्रेम होतं का? मात्र या प्रश्नाचे उत्तर पारूकडे नसते. आता मालिकेच्या पुढील भागात नेमकं काय घडणार आहे? अहिल्यादेवी पारूला शिक्षा करणार का? हरीशला त्या शोधून आणतील का? हे सारं पाहणं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये रंजक ठरेल.